कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिर आणि ज्योतिबा मंदिरामध्ये ड्रेस कोड लागू करण्यात आलेला आहे. महत्त्वाचा निर्णय, तोकडे कपडे घालून आलेल्या भाविकांना मंदिरामध्ये आता प्रवेश बंदी नसणार आहे. बातमी पाहतोय कोल्हापूरमधून. आणि यापूर्वी सुद्धा बऱ्याच मंदिरांमध्ये अशा प्रकारचा ड्रेस कोड लागू करण्यात आलेला होता. मात्र आता अंबाबाई मंदिर आणि ज्योतिबा मंदिरामध्ये सुद्धा हा ड्रेस कोड लागू करण्यात आलेला आहे. आणि या संदर्भात महत्त्वाची अपडेट देण्यासाठी आपल्यासोबत शेखर पाटील आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. शेखर, अगदीच आहे, हा जो निर्णय झालेला आहे मंदिराचं पावित्र्य राखण्यासाठी आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, मात्र देवस्थान समितीनं हा निर्णय घेतलेला आहे. कसे या निर्णयाचं स्वागत होतंय कोल्हापूरमधून आणि या निर्णयाची अंमलबजावणी नेमकी कधी होणार आहे?
श्रद्धा, याची अंमलबजावणी आता होणार आहे. मात्र आपल्याला एक महत्त्वाची खरं तर ही अपडेट म्हणावी लागेल. कोल्हापुरात दोन महत्त्वाची मंदिर आहेत, त्यामध्ये अंबाबाई मंदिर असू दे आणि ज्योतिबा मंदिर असू दे, या दोन्ही मंदिरामध्ये खरं तर हा वस्त्र संहिता लागू करण्यात आलेली आहे. अंबाबाई मंदिर असू दे किंवा ज्योतिबा, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात. मात्र हे भाविक ज्यामध्ये काही पुरुष आणि महिला देखील आहेत, जे तोकडे कपडे घालून अंबाबाई मंदिर आणि ज्योतिबा मंदिरच्या दर्शनासाठी येत असतात, त्यांनाच खरं तर ही बंदी जी आहे ती लागू करण्यात आलेली आहे. मी त्याच अंबाबाई मंदिर परिसरामध्ये सध्या उभा आहे आणि इथली काही दृश्य सुरुवातीला दाखवतो. आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात भाविक जे आहेत ते आता अशा पद्धतीने या अंबाबाई मंदिरामध्ये येत असतात. सर्वच भाविक जे आहेत ते कपड्यांची संहिता पाळत असतात. मात्र काही भाविक जे आहेत ते तोकड्या कपड्यांवरतीच खरं तर अंबाबाई मंदिरच्या दर्शनाला येत असतात, ज्योतिबाच्या दर्शनाला खरं तर येत असतात. त्यांच्यासाठीच खरं तर ही बंदी जी आहे ती घालण्यात आलेली आहे. देवस्थान समितीकडून या संदर्भातला निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे.
अगदी
त्यामुळं निश्चितच आज 8 मे खरं तर 8 मे रोजीच हे पत्र काढण्यात आलं होतं आणि त्यानंतर आता याची अंमलबजावणी देखील सुरू करण्यात आलेली आहे. आज या संदर्भातला निर्णय देखील झालेला आहे. खरं तर या संदर्भात बोलण्यासाठी काही भाविक देखील आहेत, त्यांच्या देखील प्रतिक्रिया घेऊया. काय सांगाल, एकंदरीत हा निर्णय देवस्थान समितीने घेतला आणि कशा नेमक्या भावना?
हा निर्णय घेतलाय तो एकदम योग्य घेतलेला आहे, कारण की सौंदर्य हे स्त्रीचं काय फक्त तोकड्या कपड्यातून दिसत नसतं. देवीसारखं स्त्रीनीही तिचं पोशाख असावा, तिचं वैभव ह्याची काहीतरी आपण एक्झाम्पल घेतलं पाहिजे की वेस्टर्न कल्चरला थोडं बाजूला ठेवून आपण आपली परंपरा आणि आपलं हे जोपासलं पाहिजे.
अगदी शेखर.
नक्कीच खरं तर ही श्रद्धा भाविकांच्या भावना आहेत.
हो, आणि याच या भाविकांच्या प्रतिक्रिया आपण पाहत होतो.
तोकडे.
आपण पाहतोय मंदिराचं पावित्र्य टिकून राहावं हाच यामागचा मूळ उद्देश आहे आणि त्यामुळेच हा ड्रेस कोड देवस्थान समितीनं निर्णय घेऊन लागू केलेला आहे.